शाहरुखच्या नशेडी गंजडी पोराला तुरुंगामध्ये पाठवण्यात आलं आणि या घटनेवर सुप्रिया सुळे यांना अत्यंत वाईट वाटलं. सुप्रिया सुळे रडायला वगैरे लागल्या आणि सुप्रिया सुळे असंही बोलल्या, एक आई म्हणून माझ्या काळजाला खूप वेदना होत आहेत. एका नशेडी पोरासाठी सुप्रिया सुळे यांनी मीडिया समोर येऊन गळा काढला. मात्र आता बारामतीमध्ये एक घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये एका अल्पवयीन तरुणाचा चाकूने भोसकून खून करण्यात आलेला आहे, ते देखील एका महाविद्यालयामध्ये भर दिवसा सगळ्यांच्या समोर. आता सुप्रिया सुळे यांच्या डोळ्याला धार लागते का, आणि जर त्यांच्या डोळ्याला धार लागली तर ती किती काळ टिकेल, हा खराच कळीचा मुद्दा आहे आणि महत्त्वाचा प्रश्न देखील आहे. तेव्हा मित्रांनो, आज याच विषयावर आपण थोडंसं बोलणार आहोत, तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती. प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवरून धर्म आणि शास्त्र यांवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती असलेले सुंदर असे व्हिडिओज सादर करण्यात येत आहेत, तेव्हा ते व्हिडिओज नक्की बघा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि हिंदू प्रपंचचे सर्व हिंदू धर्मशास्त्र, संस्कृती, नीती आणि संस्कार यांवरचे व्हिडिओज अवश्य बघा. आपल्या मित्रपरिचितांमध्ये भरपूर शेअर करा आणि धर्माचा प्रसार आणि प्रचाराच्या उपक्रमामध्ये हिंदू प्रपंचशी जोडले जा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता थेट मुद्द्यावर येऊया आणि मूळ बातमी नेमकी काय आहे, मूळ घटना नेमकी काय घडलेली आहे हे जाणून घेऊया. सुषमा अंधारे, उद्धव ठाकरे, sharad pawar, मनोज जरांगे, सुप्रिया सुळे यांच्यासारखे अनेक नेते आहेत ज्यांचा चेहरा दिसला की अनेक जण चॅनल चेंज करतात. त्यामुळे आम्ही आमच्या व्हिडिओजमध्ये शक्यतो असल्या नेत्यांचे फोटोज किंवा असल्या नेत्यांचे व्हिडिओज दाखवणं बंद केलेलं आहे. त्यामुळे कृपा करून असा प्रश्न अजिबातच विचारू नका की मूळ बातमी सुरू असताना त्या घटनेशी संबंधित नसलेले व्हिडिओज तुम्ही का दाखवता. मित्रांनो, अनेक जण असे आहेत ज्यांना छान छान गोष्टी बघायला आवडतात आणि डोळ्यांना सुखद वाटेल अशाच गोष्टी दाखवणं आम्ही आमचं कर्तव्य समजतो. म्हणून सध्या जो व्हिडिओ सुरू आहे तो केवळ तुमच्या नेत्रसुखासाठी आहे, कान मात्र लक्षपूर्वक या बातमीकडेच असू द्या. बारामती शहरामध्ये एक महाविद्यालय आहे, नामांकित महाविद्यालय आहे. त्या महाविद्यालयाचं नाव आहे तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय. या महाविद्यालयामध्ये बारामती आणि आसपासचे अनेक विद्यार्थी शिक्षण घेतात. या महाविद्यालयामध्येच एका अल्पवयीन मुलाचा चाकूने भोसकून खून केल्याची घटना सोमवारी दुपारी 12च्या सुमारास घडली. जेव्हा ही घटना घडली त्यानंतर लगेचच तिथे उपविभागीय अधिकाऱ्यांसह अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी धाव घेतली. ही जी घटना घडलेली आहे या घटनेमध्ये दोन अल्पवयीन मुलांचा सहभाग असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अथर्व पोळ असं त्या खून झालेल्या मुलाचं नाव आहे. नेमका प्रकार काय आहे, हे का घडलं, हे थोडंसं समजून घ्या. एक महिन्यापूर्वी आपल्या दुचाकीला कट लागल्याच्या रागातून हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिलेली आहे. दोन पैकी एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बारामतीमध्ये या महाविद्यालयामध्ये म्हणजेच तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयामध्ये नेहमीप्रमाणे सोमवारी वर्ग भरलेले होते. त्यावेळी दोन मुलांमध्ये कॉलेजच्या आवारातच जोरदार भांडण सुरू झालं. त्यानंतर एका मुलाने त्याच्याच वर्गातील दुसऱ्या मुलाचा म्हणजे अथर्व पोळ याचा धारधार चाकूने भोसकून निर्घृण खून केला. साहजिकच आहे की या प्रकरणानंतर, या घटनेनंतर महाविद्यालयामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं, दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. ही दोघेही मुलं ही अंडर 18 आहेत, ही अज्ञान आहेत, सज्ञान नाहीत. ज्याचा खून झालेला आहे तो अथर्व पोळ हा देखील अंडर 18 आहे आणि ज्याने खून केलेला आहे तो देखील अंडर 18 आहे. घटना कुठे घडलेली आहे? बारामतीमधल्या तुळजाराम ताराचंद महाविद्यालयामध्ये. बारामतीच्या खासदार कोण? सुप्रिया सुळे. आजपर्यंत बारामती कोणाचा गड समजला जातो? पवारांचा. याच बारामतीमध्ये दोन बलात्काराच्या अशा वेदनादायक घटना घडलेल्या आहेत ज्यांचा तपास अजूनही सुरूच आहे. सुप्रिया सुळे यांनी त्या प्रकरणामध्ये अजिबातच हस्तक्षेप केलेला नाही किंवा पोलिसांना विचारलं देखील नाहीये की तपास कुठवर आलेला आहे. इतकी यांना बारामतीच्या लेकीबाळींची, महिलांची काळजी आहे. महाविद्यालयामध्ये भर दिवसा चाकूने भोसकून एका अल्पवयीन विद्यार्थ्याचा खून होतो, त्यावरही सुप्रिया सुळे काहीही बोलत नाहीत. सुप्रिया सुळे काय करतात तर मीडिया समोर येतात आणि प्रश्न करतात की अकेला देवेंद्र क्या करेगा? अरे देवेंद्र की बात छोड़ो, आप क्या करने वाली हो वो बताओ. शाहरुख खानच्या नशेडी गंजडी पोराला ड्रग्ज घेतल्या प्रकरणी, ड्रग्ज कन्झ्युम केल्या प्रकरणी आणि ड्रग्ज सोबत बाळगल्या प्रकरणी जेव्हा अटक झाली आणि तुरुंगामध्ये पाठवण्यात आलं तेव्हा सुप्रिया सुळे मीडिया समोर येऊन गळा काढून रडायला लागलेल्या होत्या. त्यांच्या आई असलेल्या काळजाला चरे पडलेले होते, वेदना होत होत्या. 16 वर्षांच्या अथर्व पोळ याचा बारामतीमध्ये भर दिवसा खून झालेला आहे. आता सुप्रिया सुळे यांना रडू येत नाहीये. आता आईचं जे काळीज आहे त्याला चरे पडले नाहीत का? त्याला वेदना होत नाहीये? अथर्व पोळ हा कुठल्याही सेलिब्रिटीचा मुलगा नाही म्हणून आता आईच्या काळजाला वेदना होणं बंद झालेलं आहे का? राज्यात कुठलीही घटना घडली की सुप्रिया सुळे आणि त्यांचे चेले चपाटे DEVENDRA FADANVIS यांचा राजीनामा मागतात. आता खासदार म्हणून बारामतीमध्ये तुळजाराम चतुरचंद या महाविद्यालयामध्ये जी घटना घडली आहे त्याची जबाबदारी स्वीकारून सुप्रिया सुळे खासदारकीचा राजीनामा देणार का? लॉ अँड ऑर्डरला घेऊन सुप्रिया सुळे लढण्याची नौटंकी करत ढोंग करायला लागतात. मात्र बारामतीमध्येच जी अनागोंदी चालू आहे त्यावर सुप्रिया सुळे काही बोलणार आहेत की नाही? आता त्यांचा कंठ दाटून येणार आहे की नाही? की आता सुद्धा या घटनेला DEVENDRA FADANVIS यांनाच जबाबदार धरून त्यांच्याकडून राजीनाम्याची मागणी करणार आहेत? एक अत्यंत निष्क्रिय, ढोंगी आणि मानभावी खासदार निवडून आणून बारामतीकरांनी स्वतःच स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे.
आणि 5 वर्षांसाठी स्वतःची प्रगती, विकास सगळा खुंटून टाकला. विरोधात असताना सुप्रिया सुळे जी सेल्फी विथ खड्डे मोहीम राबवतात, त्याच खड्ड्यांमध्ये बारामतीने स्वतःचा विकास टाकलेला आहे. मराठीमध्ये एक खूप छान म्हण आहे, आचार भ्रष्टी सदा कष्टी. आषाढीला संकष्टीला चिकन मटण खाणाऱ्या सुप्रियाताई यांच्या अंगी ते चिकन मटण तरी लागतं का हो? तब्येत बघा, खाल्लेलं अंगी लागत नाही. यावरूनच लक्षात घ्या मित्रांनो, देवाच्या काठीला आवाज नसतो. यांना तर दोन दोन देवांना उत्तर द्यायचंय, एक देव जो वर आहे आणि एक देव जो इथे आहे. त्या देवाकडे कदाचित क्षमा भेटेलही, मात्र या देवाकडे भेटणार नाही बरं का. DEVENDRA FADANVIS यांना राजकारणातून उद्ध्वस्त करण्यासाठी काय काय नाही केलं या लोकांनी. जरांगे नावाचं भूत निर्माण केलं, ज्या भूताने दिवस रात्र DEVENDRA FADANVIS आणि त्यांच्या जातीला टार्गेट केलं. मात्र पोलीस भरतीमध्ये EWSच्या आरक्षणातून 95% मुस्लिम उमेदवार निवडले गेले, याकडे यांनी स्पष्ट डोळे झाक केली. अनेक जणांना असं वाटेल की आता आम्ही जी घटना तुम्हाला सांगितलेली आहे ती खोटी आहे. अजिबातच नाही. आजच्याच वर्तमानपत्रांमध्ये ठळक बातमी म्हणून छापून आलेली आहे. मध्यंतरी sharad pawar बोललेले होते की अमुक एक घटना घडलेली आहे, DEVENDRA FADANVIS याला जबाबदार आहेत आणि यामुळे महाराष्ट्राला कलंक लागलेला आहे. काल दुपारी सोमवारी 12 वाजता तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयामध्ये जी घटना घडलेली आहे त्यामुळे बारामतीला कलंक लागलाय का नाही हे sharad pawar यांनी एकदा स्पष्ट करावं. आता हे इतके बेगडी आणि भंपक लोक आहेत की हे तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयाचे प्राध्यापक म्हणा किंवा प्राचार्य म्हणा किंवा ट्रस्टीज यांचा अजितदादा पवार यांच्यासोबत कसा संबंध आहे हे सिद्ध करायला पुढे येतील. मात्र ही घटना बारामतीत घडलेली आहे, जिथे संकष्टी आणि आषाढीला मटण खाणारा खासदार आपण निवडून दिलेला आहे, ज्याची या घटनेवर काहीच प्रतिक्रिया नाही, त्याला जाब विचारणार नाहीत का? तर ती आधारवडाची एक पारंबी आहे म्हणून. आपले चहा बिस्किट खाणारे, पाकिट पत्रकारिता करणारे कुत्रकार या घटनेवर सुप्रिया सुळे यांना घेरणार का? की नेहमीप्रमाणे अशा महत्त्वाच्या गोष्टींना दुर्लक्षित करून फक्त DEVENDRA FADANVIS यांनाच कसं बदनाम करता येईल अशाच प्रकारचे प्रश्न विचारतील? खरं तर सगळ्यात अगोदर आहे ना, sharad pawar यांनी पोचलेल्या या कुत्रकारांचा समाचार घेणं खूप गरजेचं आहे. पत्रकारितेला खरा कलंक हे कुत्रकार आहेत. पाकिट घेण्याची ही जी संस्कृती आहे ही त्या गांजा राऊतांना आणलेली आहे. तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयामध्ये जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. अथर्व पोळ याच्या पूर्ण कुटुंबाला ईश्वर या दुःखातून सावरण्यासाठी शक्ती प्रदान करो ही त्या ईश्वराचरणी आमची विनम्र प्रार्थना आहे. अथर्वच्या आईच्या मनाला आत्ता सध्या काय वाटत असेल, किती वेदना होत असतील याची आम्हाला जाणीव आहे. 16 वर्षांपासून ज्या लेकराला ती माऊली जपत होती आता ते लेकरू तिच्यापाशी नाही आहे. कल्पना करा मित्रांनो, एका आईसाठी, एका वडिलांसाठी आपल्या तरण्या बांड पोराचं पार्थिव उचलावं लागणं ही किती वेदनादायक गोष्ट आहे. खरं तर बारामतीच्या खासदारांनी स्वतः प्रत्यक्ष अथर्वच्या आईची भेट घेऊन तिचं सांत्वन करायला हवं. मात्र असं न करता बारामतीचे खासदार पत्रकार परिषदा घेऊन भारतीय जनता पक्ष, DEVENDRA FADANVIS, narendra modi, अमित शहा यांना शिवाशाप देण्यातच धन्यता मानत आहेत. धन्य आहेत असले खासदार. देवा नारायणा, खरंच रे त्या अथर्वच्या आईला, त्या माऊलीला या अतीव दुःखातून सावरण्याचं बळ दे. ओम शांती. मित्रांनो, पूर्ण घटना तुमच्या लक्षात आलेली आहे. काय घडलेलं आहे हे पण तुमच्या लक्षात आलेलं आहे, का घडले हे पण तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता यामध्ये दोष कोणाचा आहे हे शोधत बसण्यापेक्षा अथर्वच्या आईचं दुःख कमी कसं होईल हे बघणं जास्त महत्त्वाचं आहे. गुन्हेगाराला शिक्षा होईलच, मात्र आपल्याकडचे भंपक नेते ज्याप्रमाणे अक्षय शिंदेला शिक्षा झाली आणि अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर जसे गळा काढून रडत होते, तसेच अथर्वच्या गुन्हेगाराला शिक्षा झाल्यावर सुद्धा हे गळा काढणारच, कारण अथर्वला मारणारा हा सुद्धा एक अल्पवयीनच आहे. आज हे लोक अथर्वच्या आईसोबत उभे राहणार नाहीत, मात्र जेव्हा अथर्वच्या गुन्हेगाराला शिक्षा होईल तेव्हा मात्र हे त्याच्या बाजूने उभे राहतील. इतके हे नालायक आहेत. म्हणून पुन्हा पुन्हा विनंती आहे मित्रांनो, 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी हिंदू मतदारांनी आवर्जून घराबाहेर पडलं पाहिजे आणि आवर्जून मतदान केलं पाहिजे. तुम्ही 30-40% मतदान करत आहात आणि असले भिकार आणि दळभद्री खासदार तुम्ही उरावर बसवून घेतले. विधानसभेला ही चूक होऊ देऊ नका, नाहीतर पश्चाताप करायला सुद्धा तुमचा लवलेश पण उरणार नाही. देशातल्या अनेक राज्यांमधल्या अनेक गावांमध्ये जिथे हिंदूंची लोकसंख्या 70, 80, 90% होती आणि मुस्लिमांची लोकसंख्या ही फक्त 10-12% होती, तिथे आज 15 वर्षांमध्ये हिंदूंची लोकसंख्या 70-70, 80-80 टक्क्यांवरून 30 टक्क्यांवर आलेली आहे आणि 10-12% असलेली मुसलमानांची संख्या 75% पोहोचलेली आहे. बहुतांश गावं मुस्लिम बहुल झालेली आहेत. काळ तुमच्या दारापाशी, तुमच्या उंबरठ्यावर आलेला आहे. आता कसं वागायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. अनेक जण प्रश्न करतात की तुम्ही इतकं हिंदू राहिलो तरच आपलं अस्तित्व, म्हणूनच तर प्रपंच परिवाराने हिंदूंसाठी हिंदूंचा प्रपंच सुरू केलेला आहे. हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून धर्म, शास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे सुंदर असे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती असलेले व्हिडिओज सादर करण्यात येत आहेत. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये शक्य तितकं शेअर करा. पानिपताच्या रणांगणावर घायाळ अवस्थेत पडलेल्या दत्ताजी शिंदे यांना अब्दालीने प्रश्न केला, बोलो दत्ताजी अब क्या करोगे? त्या मरणासन्न अवस्थेतही दत्ताजी बोलले, बचेंगे तो और लढेंगे. आपले वाडवडील पूर्वज मूर्ख बावळट नव्हते रे या आक्रमणकर्त्यांशी भांडायला आणि त्यांच्याशी दोन हात करायला, त्यांच्याशी लढायला वेडे नव्हते ते. त्यांनी आपल्या भविष्यासाठी मरण स्वीकारलेलं आहे. आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी किमान एकोपा तर वाढवू शकतो ना, एकजूट तर होऊ शकतो ना. बघा, विचार करा मित्रांनो. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. विचारांशी सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. पटापट कमेंट करायला सुरुवात करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी उतावीळ झालेला आहे. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.